मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास चारशे एकोणीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर तर झालेली आहे बऱ्याच दिवसापासून, परंतु आता ती वाटपाला देखील सुरुवात होणार आहे. तर ती तारीख काय आहे, एक दोन दिवसामध्ये ते वाटपाला सुरुवात होणार आहे, एक्झॅक्ट डेट काय असणार आहे, त्याचबरोबर याद्या कशा बघायच्या, व्ही के नंबर जवळपास व्ही के सी नंबर वगैरे तुमचा कसा बघायचा, तुम्ही लवकरात लवकर के वाय सी कशी करणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, पूर्णा वगैरे तालुक्यातील शेतकरी या नुकसान भरपाईची वाट बघत होते, परंतु मित्रांनो अशातच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा असा प्रश्न पडलेला होता की बुवा आमच्या जिल्ह्यातील के वाय सीला कधी सुरुवात होणार आहे. काल परवा मी एक व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये मी कृषी सहाय्यकाला वगैरे बोललेलो होतो, ज्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की नुकसान भरपाईच्या याद्या मी तयार करत आहे आणि त्या याद्या जनरेट व्हायला लागलीच एक दोन दिवस वेळ लागला लागणार आहे. तर हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली मित्रांनो, चारशे एकोणीस कोटी रुपयांचा पीक सॉरी नुकसान भरपाई ही हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर झालेली आहे. अगोदर झाली होती दीडशे कोटीची नुकसान भरपाई मंजूर, परंतु त्याच्यामध्ये वाढ करून बऱ्याच जिल्ह्यातील नुकसान भरपाईमध्ये वाढ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील नुकसान भरपाईमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दीडशे कोटीहून डायरेक्ट चारशे एकोणीस कोटी रुपयांचा पी नुकसान भरपाई तिथे मंजूर झालेली आहे. तर के वाय सी कधीपासून सुरू होणार आहे मित्रांनो? कालच्या जे कृषी सहाय्यकासोबत माझा जे क कन्सल्ट झाला, कॉन्टॅक्ट झाला, त्याच्यानुसार चोवीस तारखेपासून म्हणजे चोवीस डिसेंबरपासून के वाय सीला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये बघायचं झालं तर जवळपास हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास दोन लाख शहाण्णव हजार सातशे अठ्ठेचाळीस शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत नुकसान भरपाईसाठी. आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काही तालुक्याला कालच्या न्यू कन्व्हर्सेशनमधून असं लक्षात आलं की शेनगाव तालुक्यासाठी जास्त नुकसान भरपाई ही मान्य करण्यात आलेली आहे, म्हणजे इतर तालुक्यांपेक्षा शेनगाव तालुक्यात जास्त नुकसान भरपाई वाटप होणार आहे. तर याच्यामध्ये जर जरा बघायचं झालं तर याद्या कधी येतील, तर याद्या चोवीस डिसेंबरला के वाय सीला सुरुवात होईल, म्हणजे चोवीस डिसेंबरपासून जवळपास याद्या ग्रुपमार्फत किंवा ग्रामपंचायतकडे वगैरे किंवा आपल्या गावच्या ग्रुपमध्ये शेअर केल्या जातील कृषी सहाय्यकांमार्फत. तर बघायचं झालं तर ह्या याद्या जर तुम्हाला कृ इथे जर मिळाल्या नसतील, तुम्हाला जर गावातल्या लोकांनी वगैरे द्यायला जर प्रॉब्लेम दिला तर तुमच्या याद्या ह्या पोर्टलवर सुद्धा अपलोड होणार आहेत. तर पोर्टलवरच्या याद्या कशा डाउनलोड करायच्या त्याच्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर ब बघायचं झालं तर किती शेतकरी कोणत्या तालुक्यात पात्र आहेत ते बघूया अगोदर. तर कळमनुरीमध्ये जवळपास एकोणसाठ हजार तेरा शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये बघायचं झालं तर हिंगोली तालुक्यामध्ये बघायचं झालं तर बावन्न हजार सात सहाशे सत्तेचाळीस शेतकरी हे या नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. औंढा तालुक्याविषयी माहिती घ्यायची झाली तर एकोणपन्नास हजार नऊशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
त्यानंतर बघायचं झालं तर शेनगावसाठी शेनगावमध्ये जास्तीत जास्त म्हणजे नुकसान भरपाई ही जास्तीत जास्त मंजूर करण्यात आलेली आहे आणि शेतकरी संख्यासुद्धा जास्त असणार आहे. तर बघायचं झालं तर एकोणसाठ एकोणसाठ हजार नऊशे एकोणतीस शेतकऱ्यांना इथे नुकसान भरपाई मिळणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास चोवीस डिसेंबरपासून के वाय सीला सुरुवात होईल. आता के वाय सी झाली म्हणजे लागलीच तुमचं कसं झालं, के वाय सी झाली की लगेच तुमची बँक तिथे दाखवतं आणि तुमच्या बँकेत किती रक्कम जमा होणार आहे अशी सविस्तर माहिती त्या के वाय सीच्या पावतीमध्ये निघून जात असते. तर मित्रांनो, के वाय सीला चोवीस डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे. एक एखाद दिवस इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु चोवीस डिसेंबर तारीख धरून चला, चोवीस डिसेंबरपासून हिंगोली जिल्ह्याचा पीक सॉरी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.